नमस्कार मैत्रिणी, दिवाळी या सणानिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2025 दिवाळी हा सण कोणत्या तारखेला आहे, कोणत्या तारखेला कोणता सण व त्या सणांचे महत्त्व जाणून घेऊया, याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शारदीय नवरात्र झालं की आपल्याला वेड लागते ते दिवाळी या सणाचे. दिवाळी हा सण आनंदाचा, उत्साहाचा आणि घरोघरी प्रकाशांचे दिवे उजळून उजळून अंधाराला दूर करण्याचा सण म्हणजेच दिवाळी होय. हिंदू धर्मात दिवाळी सणाला विशेष असे महत्त्व आहे. दिवाळीला दीपावली असेही म्हणतात. असे सांगितले जाते की या दिवशी भगवान राम 14 वर्षाचा वनवास भोगून अयोध्यात परतले होते. त्यामुळे हा सण आपण आनंदात आणि उत्साहात हा सण आपण साजरी करत असतो आणि दरवर्षी दिवाळीची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतो. दिवाळी तसा हा सण 5 दिवसाचा असतो. त्यामुळे जाणून घेऊया 2025ला दिवाळी कधीपासून आहे आणि वसुबारस ते भाऊबीजपर्यंत कोणत्या तारखेला कोणता सण आलेला आहे याची माहिती आता आपण पाहूया. दिवाळी हा सण वसुबारस यापासून सुरू होत असतो. तर असा हा वसुबारस हा सण 17 ऑक्टोंबर 2025 रोजी वसुबारस हा सण आलेला आहे. तर वसुबारस या सणाला आपण गाईची पूजा करत असतो आणि गाईला गोडधोड पदार्थ आपण खाऊ घालत असतो. तसा हा सण गाई वासरांचा आणि त्यांच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच वसुबारस होय. तर असे ह्या सणाला आपण गाईची आणि वासरांची आपण पूजा करत असतो. या सणाला नंदिनी व्रत असेही म्हणतात. हा सण वसुबारस हा सण आपण 17 ऑक्टोंबर 2025 रोजी शुक्रवारी हा सण आपण साजरा करणार आहे. तर दुसरा सण आहे म्हणजे धनत्रयोदशी. धनत्रयोदशी हा सण 18 ऑक्टोंबर 2025 रोजी शनिवारी आलेला आहे. तर हा सण आपण धन्वंतरी हा सण आपण लक्ष्मीची पूजा करण्यासाठी आणि धन्वंतरी आणि देवी लक्ष्मी यांची आपण पूजा करत असतो. तर या दिवशी आपण सोने, चांदी, भांडी किंवा इतर मौल्यवान धातूंची वस्ती खरेदी या मौल्यवान वस्तूंच्या धातूंची वस्तूंची आपण खरेदी करत असतो आणि हे खरेदी करणे म्हणजे आपले शुभ मानलेले आहे. म्हणून आपण धनत्रयोदशीला धन्वंतरी आणि देवी लक्ष्मी यांची पूजा करायची आहे. तर असा हा सण आपण 18 ऑक्टोंबर 2025 रोजी शुक्रवारी हा सण आपण साजरा करणार आहे. तसेच दिवाळीतला तिसरा सण म्हणजेच नरक चतुर्थी होय.
तर अशी ही नरक चतुर्थी 20 ऑक्टोबर 2025 रोजी सोमवारी हा सण आलेला आहे. तर नरक चतुर्थी हा सण आपण साजरा करणार आहे तो 20 ऑक्टोबरला. तर हा सण भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध करून सुमारे 16,000 स्त्रियांची त्यांनी सुटका केली होती. त्यामुळे या दिवशी आपण यमाचीही पूजा आपण करत असतो आणि 14 दिवे लावण्याची आपल्याकडे परंपरा आहे. तसेच नरक चतुर्थीला आपण पहाटे उठून अभ्यंग स्नान करत असतो. तर असा हा नरक चतुर्थीचा हा सण आपण सोमवारी 20 ऑक्टोबर 2025 रोजी हा सण आपण साजरा करणार आहे. मग यालाच आपण नरक चतुर्थीलाच पहिली आंघोळ असेही म्हणतात. तर अशी ही नरक चतुर्थी आपण 20 ऑक्टोबरला आपण साजरी करायचा आहे. तसंच दिवाळीतला चौथा सण म्हणजे लक्ष्मीपूजन. दिवाळीतला तिसरा सण म्हणजेच लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजन हे आपण 21 ऑक्टोबर 2025 रोजी मंगळवारी हा सण आपण साजरा करणार आहे. तर या दिवशी लक्ष्मी देवी आपल्या घरात निवास करते आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देत असते. त्यामुळे आपण या लक्ष्मीपूजनाला आपण लक्ष्मी देवीची पूजा करायची आहे आणि त्यांची पूजा आपण मनोभावे आपण पूजा करायची आहे. तर काही जण गणपतीची तसे कुबेरांचीही ही पूजा करतात. त्यामुळे आपण सर्वांनी कुबेर, गणपती आणि लक्ष्मी देवी या तिघांची लक्ष्मीपूजनाला आपण पूजा करायची आहे आणि लक्ष्मी मातेला आपण प्रार्थना करायची आहे की तुझा सहवास आमच्या घरात निरंतर राहू दे, अशी प्रार्थना करायची आहे. असा सण आपण 21 ऑक्टोबर 2025 रोजी हा सण आपण साजरा करणार आहे. तसेच चौथा सण आहे दिवाळीतला पाडवा. तर हा सण आपण 22 ऑक्टोबर 2025 रोजी बुधवारी हा सण आपण साजरा करणार आहे. तर हा सण स्त्रियांसाठी खास मानला गेलेला असतो, कारण स्त्रिया हा सणाला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि वैवाहिक जीवनासाठी हा सण साजरा करत असतात आणि या दिवशी स्त्रिया आपल्या पतींना ओवाळत असतात. तर असा हा सण दिवाळीचा पाडवा हा अतिशय शुभ असा हा दिवस मानला गेलेला आहे. तर असा हा सण आपण 22 सप्टेंबर 2025 रोजी आपण दिवाळीचा पाडवा हा सण आपण साजरा करणार आहे. तसेच दिवाळीतला शेवटचा सण म्हणजेच भाऊबीज. भाऊबीज ही आपण 23 ऑक्टोबर 2025 रोजी हा गुरुवारी सण आलेला आहे. तर हा सण बहीण भावाच्या पवित्र नात्याचे प्रतीक म्हणून हा सण आपण साजरा करत असतो. तर या दिवशी बहीण भावाला ओवाळत असते आणि भाऊ तिला दीर्घ आयुष्य, आरोग्यास आणि प्रगतीस मिळावं अशी ती प्रार्थना करत असते. तर असा हा भाऊबीज हा सण आपण 23 सप्टेंबर 2025 रोजी हा सण आपण साजरा करणार आहेत. तर असे हे दिवाळीचे सण आपण सांगितलेल्या तारखेलाच आपण करायचा आहे. तर असं आपण धनत्रयोदशी आपण 18 ऑक्टोबरला करणार आहे. तसेच नरक चतुर्थी आपण 20 ऑक्टोबरला करणार आहे आणि लक्ष्मीपूजन आपण 21 ऑक्टोबरला करणार आहे. दिवाळीचा पाडवा आपण 22 ऑक्टोबरला करणार आहे आणि शेवटचा सण म्हणजे भाऊबीज ही आपण 23 ऑक्टोबर 2025 रोजी करणार आहे. तर असे सांगितलेल्या सणाला हे सण तुम्ही साजरा करा, उत्साहात आणि आनंदात साजरा करा. तर अशी मी तुम्हाला विनंती करत आहे. तर असा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.